मला याचंच आश्चर्य वाटलं की हे सगळ्या प्रकारामध्ये न जाणून घेता जे काही बातम्या प्रसिद्ध होत आहेत त्याचं एक म्हणजे मला वाटतं वास्तव समजून घेण्याची गरज आहे तर हे प्रकरण आता नाही आहे दोन हजार चार सालापासून प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही मित्र आमचे काही मित्र आहेत त्यांनी या संबंधी जाणीवपूर्वक काही विरोधी भाष निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदासाठी मला वाटतं या सगळ्या न्यायालयामध्ये त्याची सुनावणी झालेली आहे या प्रकरणाची सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं तर मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्या आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळेस एक समिती नेमलेली त्यांचा आग्रह असतो औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च स्वीकारला काय म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने पर्सन टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल्ड ॲडिशनल डॉक्युमेंट्स वेर इन द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हॅज फाईल्ड रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज मेड आउट तुम्ही कोण म्हणताय मी म्हणत नाही इन व्हि ऑफ द अबाउट दिस पिटिशन हॅज बिकम इन फक्च्युअस इज अकॉर्डिंग ॲज इज बिकम इन फुक्च्युअस इतकं क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने दिली त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्याचं रिव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टानं पिटिशन आलो केलं नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसार आमच्या दृष्टीने त्याच त्याचवेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युडिशल मॅक्सिला फर्स्ट क्लासने त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन हो की तुम्ही एकशे छप्पन तीसचा जो अधिकार तो जी एम एफ सीचा तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही तिकडं जा असं डायरेक्शन नव्हतं तर हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा ती पण सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शिवटिंग गेले बरं हाताच्या सीने ऑर्डर केली की इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल त्यांनी एफ आय आर नोंदवा कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ आय आर नोंदवता आता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्याबरोबर उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिलाच निर्णय जो होता की ते पहिलं पिढी का कारणासून डिस्मिस केलेला आहे ठीक आहे शिपन अधिकार अधिकारी कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावं परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्टामध्ये म्हटलं आहे स्पष्टपणे वाचून दाखवतो की तुमच्या समोर आलं नाही कापूस तुम्ही घेऊन जाल्यानंतर की हवेवर वी मेड इट क्लिअर दॅट वी आर नॉट इनक्लाइंड टू सी एनथिंग ऑन द मेरिट ऑफ द केस ॲज इट फॉर द कन्सर्न विस्टिगेशन टू कंडक्ट अ फेअर अँड प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन असं म्हटलं त्यांनी पण काय म्हटलं त्यांनी शेवटी वी मेक इट क्लिअर दॅट नो करू स्टेप शॅल बी टेकन अगेन्स्ट बोथ द अक्युज पर्सन्स अँड द प्रपोज अॅक्यूज पर्सन सुप्रीम कोर्ट कन्व्हिन्स आहे सगळ्या गोष्टीला पण आता छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी अदर सुप्रीम कन्व्हिन्स असतात त्यांनी गुन्हा दाखल करणं सांगितलं असतं एफ आय आर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये आता कुठला आर्ट सी मेटेरियल नाही आहे जामीन घ्यायचं नाही इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे जी इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलं होतं त्यामुळे एफ आय आर दाखल केलेलं आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळच्या वेळी निवडणूक आली की आमची मेंढळी तयार होती वातावरण तयार करायची कारण ज्यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या माझी कारखान्याची निवडणूक आली असं वातावरण तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली असं काहीतरी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलं आहे ते दाखवलं आहे विषय दणका आणि अडचणी वाढणार आता आम आम्हाला काय कोणाला दणका असल्याचं कारण नाही आमच्या अनेक लोकांना दणके बसलेल्या आणि त्याच्या बरं वाटतं ते वैफल्य कुठे सगळं चालू आहे त्याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्ही कुठं अडचणीच आहे आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लिनचीट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी परत होईल जे काही इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला मी सामोरं जातो आज काई काई माध्या माध्या ते आज ते सुरू आहे दोन हजार चौदापासून त्यांनी तो पाहिलं रोज काही ना काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळेस माध्यमांनी सुद्धा थोडा माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट ही ऑर्डर त्याच्यावर ते आधारित आमच्यावर आरोप करत आहेत ते ऑर्डरने तुम्हाला दाखवायला पाहिजे की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटलंय जर आम्ही काही गुन्हा केला असेल तर सुप्रीम कोर्ट आम्ही कधीच म्हटलं नसतं की न करू जास्त मिटिंग त्याचा अर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट याच मुद्दे सुप्रीम कोर्टाने ऑफिस होत त्यामुळे रिपोर्ट स्वीकारला ऑफिसर मला वाटतं की आपण सगळ्यांनी ते ऑफिस आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही ठिकाणी एकोणीसशे आणि तेवीसची जे चोवीसशे पंचवीस ची ऑर्डर आहे तुम्ही आता महात्मा देतो मी वाचून घ्या तुम्ही तुमचं स्वतंत्र एकदा काय त्याच्यामध्ये आपलं बरोबर आहे पण जिल्हा सत्र नाही आहे जुटेल जे एम एफ सी जे आहे कोर्ट आहे जे राहत्याचं त्याच्यामध्ये काय की एकशे छप्पन तीनचा जो ऍक्ट आहे ना तो त्याला ओव्हरिंग पार सुप्रीम कोर्टात नाही आहे तो जे एम एफ सी त्याच्यावर कारवाई आदेश देऊ शकते आता ते फक्त ऑर्डर रिस्ट्यूर केली सुप्रीम कोर्टाने त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना मत त्यांना मांडायचं ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांचा जनाधार नाही आहे ज्यांना काही कुठला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेनं मला निवडून दिलं मोठ्या मतदेखील निवडून दिलं आता अशा लोकांनी किती आरोप केले रे काही जनतेचं काय यानं जनतेचं विश्वास संपादन नाही करता या लोकांना आरोप करणाऱ्या आता कारखान्याच्या सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावरचा आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्यांचं उसळी नाही कारखान्या किंवा ज्या योजनेवरचे आरोप पडते त्या योजनेचे लाभार्थी नाही फक्त राजकीयदृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते धनी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा काय निवडणूक बिनविरोध झाल्या मग एवढे बी केवळ कारखान्याच्या यांना आस्था वाटत होती लोकही जाऊन ज्यांचे जग्माजवून नाही मागायचं ना की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं वाईट घडलं त्यांना माहिती आहे जनता त्यांना धारत उभं करत नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक लढवायचे नाही आपल्याला पद ती घालून बसवा लागेल की भीती आहे आणि मग आमच्यावर असे बेदल आरोप करायचे शिखलपे करायची सार्वजनिक जीवन मग आम्ही काम करतो आहे मला काही त्याचं आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय आरोहित आरोप हेतू आरोप करण्याचं वास्तव फक्त तुमसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे तो के तुमच्यासमोर आहे